Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पालघर जिल्ह्यातील अतिदुर्गम मोखाडा तालुक्यात एक अत्यंत संतापजनक घटना घडली. एका नवजात बालकाला जन्म दिलेल्या महिलेला रुग्णवाहिकेच्या चालकानं घरापासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या रस्त्यावर उतरवून दिलाय. या अमानुष कृतीमुळे नवजात बालकासह त्या मातेला पायपीट करत घर गाठावं लागलंय. महिलेला काही दिवसांपूर्वी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथं तिच्यावर उपचार सुरू होऊन तिची सुखरूप प्रसूती झाली. प्रसूतीनंतर दुसऱ्या दिवशी तिला घरी पाठवण्यात आलं. मात्र रुग्णवाहिका चालकानं तिला तिच्या घरापासून सुमारे 2 किलोमीटर दूर असलेल्या रस्त्यावर उतरवून दिलं. या नवजात बालकासह बाळंतीण महिलेला 2 किलोमीटरची पायपीट करत आपलं घर गाठावं लागलंय. रुग्णवाहिका चालकाच्या या अमानुष कृतीबद्दल नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय आणि त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. अतिदुर्गम भागातील एका प्रसूती झालेल्या मातेसोबत आणि नवजात बालकासोबत घडलेलं हे निर्दयी कृत्य अत्यंत धक्कादायक आहे. या संदर्भात रुग्णवाहिका चालकावर कारवाई होते का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. News bureau, Daksh Police News, Palghar.